हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, हा खास व्हिडिओ जो मी आज बनवलेला आहे ना, तो व्हिडिओ ज्या लोकांचे गुडघे दुखतात त्या लोकांसाठी आहे आणि ज्या लोकांचे गुडघे दुखत नाहीयेत त्यांनी सुद्धा ही एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. कारण हळूहळू जसं आपलं वय वाढत जातं तसं आपले आजार सुद्धा आपले वाढत जातात. त्यामुळे पुढे जाऊन तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होऊ नये म्हणून त्यासाठी तुम्ही तुमच्या एक्सरसाइज मध्ये आतापासूनच ह्या सगळ्या एक्सरसाइज ऍड करा. तर आज मी तुम्हाला इथे तीन एक्सरसाइज दाखवणार आहे जेणेकरून तुम्हाला तुमच्या गुडघेदुखीपासून आराम मिळेल. खूप साध्या आणि सिंपल आहेत ह्या एक्सरसाइज, तुम्ही खूप आरामशीर करू शकता. तुम्हाला इथे काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या इथे दिवाळाचा सपोर्ट घ्यायचा आहे. दोन्ही हात तुम्हाला इथे तुमच्या भिंतीवरती असे ठेवायचे आहेत आणि तुम्हाला तुमचे हिल्स वरती उचलायचे आहेत. वन, स्लोली खाली ठेवायचे आहेत, पुन्हा इथे वरती उचलायचे आहेत, स्लोली खाली ठेवायचे आहेत. इथे तुम्हाला श्वास घेत वरती उचलायचे आहेत, पूर्ण हिल्स पायांना चांगला स्ट्रेच करायचा आहे तुमच्या. पुन्हा इथे श्वास सोडत खाली, इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा श्वास सोडत खाली. पूर्ण पाय तुमचे स्ट्रेच होतात, त्या स्ट्रेचिंगला फील करत तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर इथे रिलॅक्स व्हायचंय. खूप साधी आणि सोपी आहे फ्रेंड्स. तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठेही तुम्हाला वाटत असेल जिथे तुम्ही कम्फर्टेबल आहात तिथे तुम्हाला सपोर्ट घ्या व्यवस्थित आणि तुम्ही हे एक्सरसाइज दररोज करा. आणि त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय ना, इथे आपल्या भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला आपला उजवा पाय हळूहळू वरती उचलायचा आहे. डावा हात कमरेवरती ठेवा, हळूहळू वरती उचला. पूर्ण तुमच्या पायांची बोटं पण एकदम सरळ स्ट्रेच करायचे आणि इथे होल्ड राहा, होल्ड राहायचंय. पुन्हा हळूहळू पाय खाली ठेवून द्यायचंय, पुन्हा वरती उचलायचंय, पुन्हा खाली ठेवायचंय. तुम्हाला जेवढं शक्य आहे ना, सुरुवातीला एवढा होत असेल एवढा करा. पायांची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करा. तुम्हाला जी काही स्ट्रेचिंग जाणवते त्याला फील करायचं आहे. पुन्हा खाली ठेवा. हळूहळू जसं तुम्ही प्रॅक्टिस करणार तसं हळूहळू तुमचा पाय स्लोली वरती उचलेल, पुन्हा तुम्हाला खाली ठेवायचंय. तसंच आपल्याला त्याच व्हेरिएशन मध्ये सेम आपल्याला डावा पाय सुद्धा करायचा आहे, खाली ठेवायचा आहे. इथे आपण श्वास घेतला, श्वास सोडत खाली, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत खाली. सुरुवातीला जेवढा होतोय एवढा होतोय चालेल, एवढा घ्या. पूर्ण पायांची बोटं तुमच्याकडे स्ट्रेच करा, खेचा. जी काही स्ट्रेचिंग जाणवत असेल त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे आणि थोडा वेळ होल्ड राहा आणि त्यानंतर कंटिन्यू करा. असं तुम्हाला दिवसातून तीस वेळा, चाळीस वेळा, पन्नास वेळा असं हळूहळू तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. बघा तुम्हाला नक्की तुमच्या गुडघेदुखीपासून आराम मिळेल. त्यानंतर आपण तुम्हाला मी नेक्स्ट एक्सरसाइज दाखवणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही चेअर घेऊ शकता किंवा तुमच्याकडे असं बसण्यासाठी छोटा टेबल असेल ज्या ज्याच्यावरती तुम्ही कम्फर्टेबल बसू शकता असं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यावरती बसायचं आहे तुम्हाला, सरळ बॉडी सरळ ठेवायची आहे आणि तुम्हाला जर चेअर असेल तर चेअर, नाही तर टेबलला असं पकडा आणि हळूहळू तुम्हाला तुमचा पाय वरती उचलायचा आहे. जर तुम्हाला असं होत नसेल तर तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही हात असे इंटरलॉक करून तुमच्या गुडघ्याच्या असे खाली ठेवायचे आणि हळूहळू स्लोली पाय वरती उचलायचा आहे. आपल्या पायांच्या बोटांकडे आपल्याला बघायचंय, स्ट्रेच करायचंय, पूर्ण तुम्हाला इथे स्ट्रेचिंग जाणवणार आहे आणि हळूहळू पुन्हा पाय खाली ठेवायचा आहे, पुन्हा वरती उचलायचा आहे, पुन्हा खाली ठेवायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं सेम आपल्याला डाव्या साईडला सुद्धा करायचं आहे. श्वास घेतला, पाय वरती स्ट्रेच करा, हळूहळू खाली, पुन्हा वरती पाय घ्यायचा आहे, पुन्हा पायांची बोटं स्ट्रेच करायचे, हळूहळू खाली ठेवायचा आहे पाय, हळूहळू ठेवा, सावकाश, घाई करायची नाहीये अजिबात. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. आपल्याला उजव्या साईडला दहा वेळा, डाव्या साईडला दहा वेळा असे तुम्हाला दोन किंवा तीन सेट मारा. दिवसातून तुम्ही हा एक्सरसाइज पंधरा मिनिटं करून बघा, तुम्हाला नक्की तुमच्या गुडघेदुखीपासून आराम मिळेल. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.